अफवावर आपण विश्वास ठेवा, 100% शांतता आहे, कुठलीही अडचण नाही आहे, व्यवस्थितपणे निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. कुठलेही सगळे गोष्टी सगळे नियमाच्या आणि एक एक गोष्टीच्या सूक्ष्म नियोजन करून एक एक गोष्टीच्या म्हणजे प्रत्येक कंटेस्टिंग कॅन्डिडेटला वेळोवेळी बोलून त्याला दाखवून लेखी देऊन सगळे प्रक्रिया आपण पार पडलेला आहे. तुम्ही थोडक्यात सांगतो, चाहे पोलीस विभागाशी संबंधित असेल, आपल्याशी संबंधित असेल, वन विभागाशी संबंधित असेल, कुठल्याही अफवावर आपण लक्ष देऊ नका. नंबर 1. नंबर 2, स्वतः उत्तेजित होऊ नका, दुसऱ्याला उत्तेजित करू नका. म्हणजे कोणाला कोणी मतदान करायला निघाला त्याला तुम्ही टीज करताय झेंडा वगैरे दाखवून, हे सगळं अजिबात करू नका. तो प्रचाराला निघाला त्याला अननेसेसरली तुम्ही म्हणजे कुठल्याही प्रकारे उत्तेजित स्वतः होऊ नका, कोणाला करू नका. अगदी अगदी सरळ स्पष्ट नियम आहे. तुम्ही ज्या शांतता पद्धतीमध्ये लोकसभा पार पडलं त्या सेम शांतताची पद्धतीमध्ये आपल्याला विधानसभा पार पाडायचा आहे. सगळे कर्मचारीला मी म्हणजे विनंती करतो की सगळेजण प्लीज ड्युटीवर वेळेवर या. म्हणजे प्लीज कुठल्याही प्रकारचे, चाहे पोलीस विभागात काम करत असेल, आपल्याकडे काम करत असेल, वन विभागात काम करत असेल, प्लीज आपण कामावर या. आपल्याकडे ऑलमोस्ट 8 निरीक्षक महोदया या ठिकाणी आहे. सगळेजण म्हणजे फार स्ट्रिक्टली एक एक गोष्टी तपासत आहे. वेबकास्टिंग मोठ्या प्रमाणात राहणार आहे. सगळ्यांची अभ्यास आपण वेळेवर करून घेतलेला आहे. एक गोष्टी लक्षात घ्या, जसे जसे कर्मचारीमध्ये कॉन्फिडन्स वाढला त्यांच्या काम, त्यांची म्हणजे उपस्थिती याच्या प्रमाण पण वाढलेलं आहे. तो अजिबात घाबरू नका, आपण या, आपण तुम्हाला सहकार्य करणार आणि वेळेवर या आणि 100% आपल्याला आपण मदत करणार. तर एवढा बोलून ये जो एक प्रेस पत्रकार परिषद होती आपलं सादरीकरण संपलंय. कोणाची दुसरं आहे की मतदान केंद्राची स्वच्छता आणि तिसरं मतदान केंद्रामध्ये देण्यात येणारे सुविधा, सुशोभीकरण इत्यादी.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर ढेरे, आयुक्त, जळगाव शहर महानगरपालिका. आपल्या शहरामध्ये मतदानाची टक्केवारी मागच्या वेळेस विधानसभेला 45% होती आणि ती लोकसभेच्या आत्ताच्या लोकसभेला ती 53% होती. आपल्याकडे मागच्या विधानसभेला 30%पेक्षा कमी मतदान असं झालेले बूथ आपल्याकडे असे 10 होते आणि तेच बूथ लोकसभेच्या मतदानाला 40%पर्यंत गेलेले आहे. त्यामुळं आपल्याकडे 40%पेक्षा अभाव आता मतदान होत आहे. अशा बूथच्या ठिकाणी आम्ही शाळा आणि कॉलेजच्या माध्यमातून चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, त्याचबरोबर तिथं रांगोळी स्पर्धा, रॅलीज, मॅरेथॉन आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन BLO असतील, आमच्या महापालिकेच्या आशा वर्कर असतील किंवा आपल्या बचत गटाच्या महिला यांच्या माध्यमातून आम्ही घरोघरी त्यांना मेसेज दिलेला आहे की सर्वांनी आपण मतदान हे करावायचं आहे. त्याचबरोबर आम्ही रील्स तयार केलेले आहेत आणि व्हॉट्सअपद्वारे आम्ही ऑडिओ मेसेज पण शेअर केलेले आहेत की आपण सर्वांनी बाबा लोकांच्या कुठल्याही दबावाला किंवा कशाला आमिषाला बळी न पडता आपण स्वेच्छेने घराबाहेर पडून आपली लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आम्हाला मीडियाने पण वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. प्रत्येक माध्यमातून बातम्या वगैरे सुद्धा तशा छापून आलेल्या आहेत. आणि आपण मतदानाविषयी अद्याप जेव्हापर्यंत मतदानाची वेळ संपत आहे तोपर्यंत जनजागृतीचं काम चालू झालेलं आहे आणि आपण सुद्धा यापुढे आम्हाला त्यात सहकार्य करावायचं आहे. हे झालं स्वीपच्या बद्दल. आणि पथनाट्य कार्यक्रम सुद्धा आम्ही विविध भागात घेतलेले आहेत. काही आयकॉन्सची नेमणूक केलेली आहे, त्यांच्यामार्फत सुद्धा त्यांनी बरेच असे वेगवेगळ्या ठिकाणी चौका चौकात गार्डन्समध्ये सुद्धा असे उपक्रम घेऊन मतदान जास्तीत जास्त होण्यासाठी त्यांनी अवेअरनेस केलेला आहे. त्यामुळं मी त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद मानतो आणि आम्हाला आणखी 2 दिवस चांगलं सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. साहेबांनी दुसरा मुद्दा असा केला की आपली जी मतदान केंद्र आहेत, आमच्याकडे 361 मतदान केंद्र आहेत आता शहरामध्ये. तर 361 मतदान केंद्रामध्ये आपण सगळे आता सुसज्ज ठेवण्यात आलेले आहेत. थोडक्यात पहिलं उदाहरण स्वच्छता, तिथं काही लागणारं फर्निचर, आजूबाजूचा परिसर स्वच्छता, स्वच्छतागृहांची स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किंवा किरकोळ वापराला लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर व्हीलचेअरसुद्धा आपण तिथं उपलब्ध प्रत्येक केंद्रावर करणार आहोत. आणि पाळणाघराची सुद्धा काही ठिकाणी आपण ती व्यवस्था जी मोकळ्या रूम आहे तिथे आपण करीत आहोत. सर, बाकी एवढंच.
आरोग्याची सोय.
आरोग्याच्या बद्दल स्वच्छता आहे. काही ठिकाणी आपल्याकडे मोबाईल टॉयलेट 5 आहेत, ती वेगवेगळ्या एक आपण पोलीस डिपार्टमेंटला दिलेलं आहे, एकच दिलं कारण ज्या 2ची मागणी होती परंतु आपल्याकडे अवेलेबल नव्हती. काही ठिकाणी हे उद्या वाटप आपलं होणार आहे, सगळं साहित्य वाटप किंवा घेण्याचं ठिकाण, अशा ठिकाणी 4 मोबाईल टॉयलेट्स ठेवण्यात आलेले आहेत. आणि बाकी शहरात किंवा मतदान केंद्राच्या ठिकाणी सुद्धा आपण स्वच्छता वगैरे मेंटेन करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते आतापासूनच स्वच्छता सुद्धा सुरू झालेली आहे.
नमस्कार. आपल्याला सर्वांना माहिती आहे, 15 ऑक्टोबर आपला आचारसंहिता चालू झाल्यापासून आपल्याला जिल्हाभरातला पोलीस कामात लागलं होते. जिल्हाभरातला पोलीस कामात लागून चेकपोस्ट लावला काही ठिकाणी, FST SST प्रत्येक विधानसभामध्ये किमान 3 अशा पद्धतीनं FST SST 33 33 असे कार्यरत केलं होतं सर्व विधानसभा पूर्ण जिल्हाभरात. आणि आपल्याला जे इंड्युसमेंट्स असतात, प्रलोभ असतात, ती प्रलोभ न होण्यासाठी जे कारवाई करायचे असतात ते सर्व सर्व आम्ही प्रिव्हेंट करण्यासाठी भरपूर मेहनत घेतलं होतं. आणि यावर्षी कधी नव्हतं एवढं मोठा सीझर्स आम्ही यावर्षी करण्यात आलेला आहे. सीजर्सपैकी पोलिसांकडनं कॅश जे कॅश जप्त करण्यात आलेलं आहे त्याचं ओव्हरऑल कॅश आहे 4 करोड 74 लाख रुपयाचा कॅश आम्ही जप्त करण्यात आले होतं. ते सर्व कमीत जास्त एक 60-70 अलग अलग प्रकरण, एका ठिकाणी आम्ही मोठा पकडला असं नाही आहे, 60-70 अलग अलग प्रकरणात आम्ही पकडण्यात आले. आणि त्याच्यानंतर अवैध दारूपैकी बऱ्यापैकी ही अवैध दारू गावठी दारूच आहे आणि आम्ही पोलिसांतर्फे 1 करोड 92 लाख एवढं किमतीचं अवैध दारू जप्त करण्यात आलं आहे. अवैध शस्त्रपैकी आम्ही 19 अवैध शस्त्र, खास करून फायर आर्म्स म्हणजे देशी कट्टा सारखा आम्ही 19 आम्ही जप्त करण्यात आले आणि 16 काडतूस देखील आम्ही जप्त करण्यात आलेलं आहे. आणि इतर 20 एक आम्ही चाकू, सुरसुर अशा पद्धतीने आर्म्स ॲक्टच्या केसेस आम्ही करण्यात आलं. त्याच्या सर्व किंमत आहे 11,48,000 रुपयाचं. आणि त्यासोबत अंमली पदार्थाचा 14 केसेस केलेला आहे आणि सर्व आम्ही गांजाच्याच केसेस आहे, त्याची सर्व किंमत 26,67,000 रुपये. आणि इतर कारवाई सर्व जोडून म्हणजे आता पोलिसांकडनं 17 करोड 53 हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आले आहे. आणि त्याच्यासोबत आता एक्साईज SP साहेब नाही आहे, त्यांच्या देखील एक 80 लाख रुपयाचा त्यांच्याकडनं देखील जप्त करण्यात आलेला आहे. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडं आहेत साहेब आहेत, म्हणजे साहेब आपल्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काय जप्ती केलेलं आहे त्याचे साहेब स्वतः आपल्याला ब्रीफ करतील. आणि त्याच्यानंतर म्हणजे प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन, जे कोणी गुन्हेगार असतील ते गुन्हेगारांच्या विरुद्धात आम्ही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन खूप मोठं घेतलेलं आहे. म्हणजे आता यावर्षी लोकसभा इलेक्शन झाल्यामुळे बऱ्यापैकी लोकांवरती घेतलेच होतं, तरी म्हणजे आता 107 म्हणजे जुने आता 126 BNSS मध्ये 2921 एवढे 126चा कारवाई करण्यात आलेलं होतं. 127चा 2 कारवाया, 128चा 55 कारवाया आणि 129चा BNSSचा 419 कारवाया आणि 168चा नोटीस 1273 लोकांना 168चं नोटीस दिले होते. 168चं नोटीस MPDA 3 लोकांच्या विरुद्धात करण्यात आलेलं आहे आणि 55चा अनुसार दोन टोलीला तडीपारी करण्यात आलेलं आहे. म्हणजे एकेकामध्ये एकेकामध्ये 5-6 5-6 लोकांना तडीपार करण्यात आलं. 56चा 14 इस्मांना तडीपारी करण्यात आलं, 57चा 1 इस्मांना, असं एकूण 5048 लोकांच्या विरुद्धात प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे आता आचारसंहिता लागू झाल्यापासून.
त्याच्यानंतर आता इलेक्शनचं डिप्लॉयमेंट आहे. आता वेळ आलेला आहे इलेक्शनचं डिप्लॉयमेंटचं. आता 6 वाजता आपलं पूर्ण कॅम्पेन संपत आहे आणि ही आचारसंहितामध्ये भरपूर VIP visit केलेलं आहे. माननीय गृहमंत्री महोदय दोनदा आले आहे, मुख्यमंत्री महोदय आहेत, म्हणजे सन्माननीय अपोजिशन लीडर्स आहे, सर्व लोक आपल्या जिल्ह्यात आले होते. सर्व बंदोबस्त पण चांगल्या पद्धतीने पार पडले होते. कोणत्याही छोटी मोठ्या घटना देखील नव्हत्या. आणि आता नेक्स्ट आता डिप्लॉयमेंटचा विषय आता डिप्लॉयमेंटचा आता ब्रीफिंग चालू आहे. उद्या सकाळी आपला EVM सोबत आपला पोलीस देखील EVM सोबत डिप्लॉय होणार आहे आणि प्रत्येक EVM सोबत स्केल अनुसार, म्हणजे एका EVM सोबत दोन माणसं असं स्केल अनुसार ते आपल्याला डिप्लॉय होईल. आणि आपला जिल्ह्याचं कुल मनुष्यबल 1 SP, 2 additional SP, 8 DYSP, 33 police निरीक्षक, API PSI 149, ASI to police constable 2569 अशा आपल्या जिल्ह्याचं जिल्हा पोलीस बल आम्ही 2569 आता जिल्हा पोलीस. आणि बाहेरून आलेल्या बंदोबस्तापैकी 3000 1500 मध्य प्रदेशवरून आपल्याला होमगार्ड्स भेटलेले आहे आणि 1500 आपला स्वतः जिल्ह्याचा होमगार्ड आम्ही लावण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासोबत 1334 बाहेरून कॉन्स्टेबल आपल्याला भेटलेले आहे, 3 DYSP बाहेरून भेटलेले आहे आणि 25 अधिकारी आपल्याला बाहेरून भेटलेले आहे. आणि त्यासोबत 12 एक कंपन्या आहेत. 12 कंपनीपैकी 3 मध्य प्रदेश स्टेट आर्मड पोलीसचा 3 कंपन्या आणि CRPFचा 3 कंपन्या, ITBPचा 3 आणि शस्त्र सीमा बलचं 1, अशा पद्धतीने आपल्याला 12 कंपन्या भेटल्या होत्या. ही सर्व कंपनीचा आम्ही बंदोबस्त प्लॅन चांगल्या पद्धतीने तयार केला. बूथ बंदोबस्तासोबत आपल्याला पूर्ण जिल्ह्याला 122 पेट्रोलिंग व्हेकल उद्या आणि परवासाठी आम्ही घेतलेलं आहे पेट्रोलिंग. ही 122च्या 22 गाड्यामध्ये CAPF central armed police त्याच्यामध्ये डिप्लॉयड आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचे पेट्रोलिंग राहील उद्या आणि परवा, खास करून जे वोटिंगच्या दिवशी. आणि त्याच्यासोबत आपल्या जिल्ह्याचं जे पोलीस स्टेशनतर्फे 36 पोलीस स्टेशनला 36 गाड्या आहे त्याची देखील पेट्रोलिंग राहील जे नॉर्मलमध्ये असतात. आणि विशेषतः इलेक्शनसाठी 122 ज्याच्यामध्ये CAPF deployed आहे. आणि 94 अशा ठिकाणी जिथे सेन्सिटिव्ह आहे किंवा जास्त बूथ आहे अशा 94 ठिकाणी आम्ही निवडलेलं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला CAPFचा स्टॅटिक पॉईंट आहे, तिथं गर्दी आणि बाकी इतर गोष्टी सर्व लक्षात घेता असं 94 ठिकाणी आपल्याला सेन्सिटिव्ह ठिकाणी आपल्याला बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आता 6 वाजता कॅम्पेन संपल्यानंतर इलेक्शनच्या नियमानुसार वोटर वगळून बाकी लोक आपल्या क्षेत्रात नाही राहिले पाहिजे. त्याच्या अनुषंगाने आम्ही लॉजेस, हॉटेल्स, कम्युनिटी हॉल्स ही सर्व चेकिंग देखील आता सुरू करतो 6 वाजता. आता संपल्यानंतर विशेष कारण नसताना किंवा जिल्हाधिकाऱ्यांचं परमिशन न घेता कोणी आपल्या हद्दीत नाही राहिलं पाहिजे. आणि आता खास करून आता शेवटचे 48 तास आणि 72 तास आपलं इम्पॉर्टंट आहे पैसा आणि या वाटपसाठी. आणि 133 अशा ठिकाणी आम्ही निवडलेलं आहे ज्या ठिकाणी आपल्याला एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह आहे, ते स्लम्स आहे.